असं म्हटलं तर एक मोठा प्रवास म्हणावा लागेल. पक्षाविरोधात कारवाई केली म्हणून तुम्हाला पक्षातून काढलं गेलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा बीजेपीतला हा प्रवास नव्यानं सुरू होतोय. आजच्या दिवशी त्या सगळ्या गोष्टी म्हणजे फ्लॅशबॅकमध्ये गेल्यानंतर ना आत्तापर्यंतचं काय प्रतिक्रिया असेल?
<clears throat> सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाचे आणि वरिष्ठ सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी आमची मित्रमंडळी, भारतीय जनता पक्षाची मंडळी आम्हाला भेटली. सर्वांनी स्वागतसुद्धा केलं आहे आणि शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत आणि सिंधुदुर्गच्या दिशेने आम्ही आता जात आहोत. तर हा प्रवास आहे, आम्ही प्रवासातनं जाता जाता आमची मंडळी भेटत आहेत, त्यांना आम्ही भेटत जातो आहे. मुद्दा असा आहे की मधल्या काळात झालेल्या गोष्टी ह्या खूप मागच्या गोष्टी आहेत, त्या विसरून गेलेलो आम्ही पण गेलो आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबर पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष देशातला, राज्यातला, सर्व ठिकाणचा एक नंबरचा पक्ष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोकणामध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा एक नंबर राहील असं मी व माझे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाची निष्ठा राखून आम्ही कार्य करणार आहोत.
बरं, मधल्या काळामध्ये निवडणुकांच्या दरम्यान अशी एक चर्चा सुरू झाली की विशाल परब या निवडणुकीमध्ये राजकीय कारकिर्दीचा तो हे फुल अँड फायनल असेल, यानंतरचं आपल्याला काही ठाऊक नाही आहे. पण आता पुन्हा एकदा ज्यावेळी तुम्ही नव्यानं जेव्हा सुरुवात करताय तर भविष्यात विशाल परब स्वतःला कुठं बघतात, त्यांना राजकारणातला इच्छा आकांक्षा नेमक्या कशा असणार आहेत?
पहा, मी खूप कमी वयाचा कार्यकर्ता आहे. 35-36 वयामध्ये मी एक आमदारकी लढवलेला एक कार्यकर्ता आहे. मला एवढं सांगावंसं वाटतं आहे, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती काम करतो आहे. मला कोणतं पद मिळणार, कुठल्या मोठ्या पोस्टवर जाणार हे मला बघायचं नाही आहे. माझ्यासोबत असणारे हे सर्व कार्यकर्ते गावातले आहेत, ग्रामीण भागातील आहेत, यांचं कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे. गोरगरीब जनतेला मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे जेवढ्या स्कीम येत आहेत त्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. या प्रामाणिक भावनेतनंच भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी भविष्यातसुद्धा कार्य करणार. पक्षाला ज्यावेळी वाटेल ते पक्ष नक्कीच त्याचा निर्णय घेईल.
दृष्टीनं तशा काही कमिटमेंट पक्षाकडून दिल्या गेलेल्या आहेत किंवा तशा पद्धतीचा प्रयत्न स्वतः तुम्ही करणार आहात का?
कमिटमेंटची गरजच नाही. आपल्यासोबत अशी पाठीमागे बघा किती संख्या आहे. हे प्रेम करणारे लोक आहेत, त्यांना पदाची गरज नाही आहे. त्यांना सर्वांना माहिती आहे की आज ना उद्या भारतीय जनता पक्षामध्ये हा न्याय मिळतो. आज मोदी साहेबांसारखा एक नॉर्मल माणूस, साधा माणूस जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आणि परवाचंच उदाहरण बघा ना, पूर्ण देशाचं जे आपलं ॲडव्होकेट हायकोर्ट जे आहे ते कोल्हापूरमध्ये गेलं आणि त्याचं उद्घाटन कोणी केलं तर महाराष्ट्रातल्या एका न्यायाधीशाने केलं. ते सरन्यायाधीश झाले, महाराष्ट्रातले सरन्यायाधीश झाले. त्यामुळे ह्या देशात, जगात काही घडू शकतं. दुसरं उदाहरण म्हणजे सन्माननीय चव्हाण साहेब. चव्हाण साहेब एका ग्रामीण भागातनं गेले, कार्यकर्ते म्हणून त्यांनी कार्य केलं आणि आज ते महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या पदावरती म्हणजे प्रदेशाच्या अध्यक्ष स्थानावरती आहेत. म्हणजे असंख्य लोकांना भारतीय जनता पक्षाने घडवलेलं आहे. मला एवढं सांगावंसं वाटतं, मला काय करण्यापेक्षा माझ्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये चांगले चांगले प्रोजेक्ट, चांगले चांगले उद्योग आणि आमची जी मुलं इथली बाहेर जात आहेत मुंबई पुण्यामध्ये, ती सर्व मुलं इथे स्थायित राहून आपल्या घरी राहून उद्योगधंदा सकाळ संध्याकाळ आपला व्यवसाय इथेच गावामध्ये करतील, याच्यासाठी उद्योग आणण्याचं कार्य माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता करेल.
फोटो. चला चला चला, फास्ट, स्लो स्लो. ए चला, गाडी चला, घ्या पुढं गाडी घ्या. हा, नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, अजून पुढे जाऊ.
भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल मुंबईमध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील युवा नेतृत्व विशाल परब यांचे निलंबन मागे घेत त्यांचे पक्षात स्वागत केले. विशाल परब यांच्या समेत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचेही निलंबन रद्द होऊन हे शेकडो कार्यकर्ते आता भाजपामध्ये सक्रियपणे काम करणार आहेत. मुंबईमध्ये पक्षाने केलेल्या स्वागतानंतर आता हे सर्व पदाधिकारी मागे फिरत असताना रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचे ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात येत आहे. हजारो कार्यकर्ते वाहने आणि मोटारसायकलच्या ताफ्यासह या स्वागत रॅलीमध्ये सहभागी होताना दिसत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते पदाधिकाऱ्यांनी या स्वागतातून दाखवलेल्या प्रेमाने विशाल परब आणि सोबतचे पदाधिकारी अक्षरशः भारावून गेलेत. श्री विशाल परब हे भाजपात सक्रिय झाल्याने युवा वर्गामध्ये पुन्हा एकदा नवचैतन्य पसरल्याचे दिसून येत आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल आणि पक्षाने दिलेल्या प्रेमाबद्दल श्री विशाल परब आणि पदाधिकाऱ्यांनी आभार व्यक्त केले.